डब्यासाठी असो किंवा नाश्त्यासाठी फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये एखादा पदार्थ जर बनवायचा असेल तर तुम्ही असा हा ढोकळा नक्की ट्राय करू शकता. कुकरमध्ये आज आपण हा ढोकळा बनवणार आहोत. अगदी साधी सोपी पद्धत आहे. ना डाळ तांदूळ भिजवायचं, नाही दही, सोडा, लिंबू सोतं काहीही ह्यामध्ये वापरलेलं नाही आहे. फक्त 20 मिनिटात तयार होतो असा हा ढोकळा आज आपण बनवणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मऊ लुसलुशीत असा हा जाळीदार ढोकळा कसा बनवायचा ते आता मी दाखवते. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व बाजूला दिलेली बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स येत राहतील. तर आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. ढोकळा आहे तो कुकरमध्ये बनवणार आहोत. त्याच्यासाठी कुकरमध्ये एखादी उंच अशी जाळी घालून घ्या, जेणेकरून कुकरमधलं पाणी आहे ते आपल्या ढोकळ्यामध्ये पडणार नाही. त्यामध्ये एक ग्लास पाणी घालून घेतलं आणि हे पाणी आहे ते गॅसवरती गरम करायला ठेवून द्यायचं. त्यानंतर आपण इथे कुकरच्या एका भांड्यामध्ये तेल लावून घेऊया. तुम्ही भांड्याऐवजी एखादं पातेलं किंवा एखादा डबाही घेऊ शकता. ही तयारी ते आपल्याला आधीच करायची आहे, त्यामुळे नंतर गडबड होणार नाही. आता मी इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण बेसन घालून घेऊया. मी इथे 1.5 वाटी बेसन पीठ घेतलं आहे, थोडंसं चाळून घेतलं आहे, जेणेकरून आपला ढोकळा आहे तो छान लुसलुशीत होईल. तुम्ही कोणत्याही वाटीचा किंवा कपाचा उपयोग करू शकता. 1.5 वाटी बेसन पीठ घेतलं, त्यामध्ये पाव चमचा मीठ घालून घ्यायचं, 2 ते 3 चिमूट हळद घालून घेतली. त्यानंतर एक हिरवी मिरची मोठी होती त्यामुळे मी इथे एक वापरल्या. 3 ते 4 आल्याचे तुकडे घालून घ्यायचे, एक मोठ्या लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे, 2 ते 3 चिमूट हिंग घालून घेतली, 2 चमचे इथे साखर घालून घ्यायचे, म्हणजे नुसता ढोकळा खाताना अगदी मस्त लागतो. आता इथे पाण्याचं मेजरमेंट आहे ते परफेक्ट घ्यायचं आहे. 1.5 कप बेसन पिठाला इथे 1 कप पाणी वापरायचं आहे. लक्षात ठेवा, 1.5 कप बेसन पिठाला 1 कप पाणी. आता मिक्सरमधून ते चांगलं फिरवून घेतलं, ते आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, इतपत असं पातळ होतं ते मिश्रण. आता ढोकळ्याचं तयार मिश्रण आहे ते आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. ढोकळा बनवण्याची ही पद्धत अगदी सोपी आहे. अगदी बॅचलरसुद्धा ही रेसिपी बनवू शकतं आणि एन्जॉय करू शकतो हा ढोकळा. आता ते मिश्रण आहे ते मी एका भांड्यात काढून घेतलं. आता आपण त्याच्यामध्ये 1-2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे.
तेल जर नाही घातलं तर ढोकळा आहे तो आपल्याला खाताना चिकटू शकतो. इथे 2 चमचे तेल घालून घेतलं आणि फार जास्तही साहित्य लागत नाही ह्या ढोकळ्याला, अगदी मोजक्या साहित्यात आणि घरात जे उपलब्ध आहे त्यामध्येच हा ढोकळा आहे तो तयार होतो. तेल घातल्यानंतर मिश्रण पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. आता मी ह्याच्यामध्ये इनो घालून घेणार आहे. इनोचं पूर्ण पाकिट मी ह्या मिश्रणात घालून घेते. मी इनो आहे ते ह्यामध्ये घालून घेते, जेणेकरून ढोकळा आहे तो जाळीदार तयार होईल. आणि आपल्याला ही प्रोसेस आहे ती पटकन करायची आहे, जास्त उशीर न लावता इनो आहे ते पूर्ण मिश्रणात चांगलं मिक्स करून घ्या. 1-2 सेकंद आपल्याला मिश्रण आहे ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला तयार हे मिश्रण तेल लावून ठेवलेल्या भांड्यात ओतून द्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण आहे ते डबल झालेलं आहे. आता तयार मिश्रण आपण तेल लावून ठेवलेल्या डब्यात घालून घ्यायचं. इथं वेळ अगदी वाया न घालवता अगदी पटपट आपली ही प्रोसेस आहे ती करायची आहे. थोडंसं टॅप करून घेऊया. तिथे कुकरमध्येही पाणी गरम झालेलं आहे. कुकरमधील पाणी चांगलं उकळल्यानंतरच किंवा गरम झाल्यानंतरच आपल्याला हे मिश्रण आहे ते कुकरमध्ये ठेवायचं आहे. थंड पाणी असेल तर ठेवू नका, कारण आपला ढोकळा आहे तो जाळीदार होणार नाही. आणि आपल्याला कुकरचं टोपण आहे ते लावून घ्यायचं आहे आणि कुकरची शिट्टी इथे काढून घ्यायची आहे. मध्यम आचेवर आपल्याला 20 मिनटं हा ढोकळा वाफवून द्यायचा आहे. 20 मिनिटानंतर एक 5 मिनटं परत ठेवून द्यायचा. 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपण इथे टूथपिक घालून बघूया आपला ढोकळा शिजलेला आहे की नाही ते. तुम्ही ते सुरीचाही उपयोग केला तरी चालेल. आणि बघा 20 मिनिटात आपला ढोकळा आहे तो अगदी छान असा तयार झाला आहे. आता ह्याला पूर्णपणे थंड होऊन द्यायचं. ढोकळा थंड होतोय तोपर्यंत आपण त्याच्या फोडणीची तयारी करूया. मी एका भांड्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्याच्यानंतर आपण त्यामध्ये पाव चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी चांगली तेलामध्ये फुलली पाहिजे, जेणेकरून त्याची टेस्ट आहे ते पूर्ण तेलात पसरेल. त्यानंतर 2 लाल मिरच्या घालून घेतल्या, थोडेसे कढीपत्त्याची पाने घालून घेतली त्यानंतर मी इथे 2 चमचे साखर घालून घेतलेली आहे आणि 1 कप पाणी घालून घ्यायचं. ह्या पूर्ण मिश्रणाला चांगली उकळी येऊन द्यायची. चांगली उकळी आल्यानंतर गॅस इथे आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. आता शिजलेला ढोकळ्याच्या कडा आहेत त्या आपण आधी काढून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता ढोकळा आहे तो डब्यापासून अगदी सहज मोकळा दिसत आहे. आता तो एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि ही प्रोसेस आहे ते आपल्याला ढोकळा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच करून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता ढोकळ्याला अगदी मस्त अशी जाळी सुटलेली आहे, जाळी तयार झाल्या. बघता क्षणी खाऊ वाटेल असा हा ढोकळा तयार झालेला आहे. तुम्ही हा ढोकळा असाच खाल्ला तरी चालेल, कारण आपण त्यामध्ये आधीच मिरची, हिंग, हळद, आलं वगैरे घातलेलं आहे, त्यामुळे असा हा ढोकळा मस्त लागतो. आता आपण ढोकळा आहे तो कट करून घेऊया. इथे ढोकळा आहे तो थंड झाल्यानंतरच कट करायचा आहे. तुम्हाला ज्या साईजचा ढोकळा हवा आहे त्यानुसार तुम्ही कट करा. अशा प्रकारे मी सगळा ढोकळा आहे तो कट करून घेते आणि आपण तयार केलेली फोडणी आहे ती आपण आता ह्याच्यावरती घालून घ्यायची आहे. अगदी नाश्त्याचा झटपट असा पदार्थ तयार होतो. आणि तुम्ही बघा ढोकळा अगदी मस्त जाळीदार असा तयार झाला आहे. त्याला जाळी अगदी मस्त अशी सुटल्या. असाच हे अगदी टेस्टी लागतो. आता तयार फोडणी आहे ती आपण ढोकळ्यावरती घालून घेऊयात. नुसतं तेलाची फोडणी न घालता त्यामध्ये 1 कप पाणी घाला, जेणेकरून ढोकळा आहे तो घशामध्ये चिकटणार नाही. तयार झाला आपला हा मस्त असा जाळीदार लुसलुशीत ढोकळा. तर तुम्हाला ही पद्धत कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि पूर्ण साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही चेक करू शकता. घरच्याच साहित्यात अगदी मस्त अशी ही इन्स्टंट नाश्त्याची रेसिपी म्हणजे आपला हा जाळीदार ढोकळा तयार होतो. तर तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व बाजूला दिलेली बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स येत राहतील. Thank you.